नमस्कार, लताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया, मी आज बनवणार आहे पापडीची भाजी. पापडी किंवा घेवडाही बोलतात. एक पाव घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे मी. तर पापडीसाठी लागणारे साहित्य दाखवतीये मी तुम्हाला आणि सोप्या पद्धतीने मी पापडी बनवणार आहे. तर पापडीसाठी लागणारे साहित्य दाखवते. टोमॅटो, कांदा, हळद, लाल तिखट, मीठ, धना पावडर, जिरा पावडर. तर कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये तेल. थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये टाकूया कांदा. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पापडीचा व्हिडिओ खूप सोपा आहे, तुम्ही घरी ट्राय करून बघा. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते टोमॅटो. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. टोमॅटो आणि कांदा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया, जेणेकरून कांदा लवकर भाजला जाईल. कांदा आणि टोमॅटो चवीनुसार मीठ टाकूया आपण. कांदा छान असा भाजला जाईल. आता पापडीसाठी लागणारे मसाले दाखवतेय मी तुम्हाला. आपण त्याच्यामध्ये हळद टाकूया, जिरा पावडर टाकूया, धना पावडर आणि लाल तिखट. लाल तिखट 2 टेबलस्पून घेतलेला आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मसाले आपण छान परतून घेऊया. सगळे मसाले एकत्र करून छान असे परतून घेऊया 2 मिनिट. मसाले असं छान परतले गेलेले आहे, साईडने तेलही सुटलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया पापडी. पापडी स्वच्छ करून 2 पाण्याने मी छान अशी धुवून घेतलेली आहे. तर मी आता त्याच्यामध्ये टाकते पापडी.
त्याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी ओतायचं नाही, पापडी ही वाफेवरच बनवायची आहे. पटकन शिजते म्हणून वाफेवरच मी बनवणार आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता, पण ही पापडी कोवळी असल्यामुळे मी वाफेवरच शिजवून घेणार आहे. 5 ते 10 मिनिट मी झाकून ठेवणार ठेवते. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया पापडी. पापडी स्वच्छ करून 2 पाण्याने मी छान अशी धुवून घेतलेली आहे. तर मी आता त्याच्यामध्ये टाकते पापडी. त्याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी ओतायचं नाही, पापडी ही वाफेवरच बनवायची आहे. पटकन शिजते म्हणून वाफेवरच मी बनवणार आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता, पण ही पापडी कोवळी असल्यामुळे मी वाफेवरच शिजवून घेणार आहे. 5 ते 10 मिनिट मी झाकून ठेवणार आहे. 5 ते 10 मिनिट मी झाकून ठेवते. बघूया, पापडीला छान असं तेल सुटलेलं आहे साईडने. हे बघा, मी वाफेवरच करणार आहे. तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही, पण मी कवळी पापडी आणली त्यामुळे मी वाफेवरच करते. अजून आपण 5 ते 10 मिनिट वाफेवर ठेवूया. झाकण लावूया. 5 मिनिट झालेले आहे. पापडी छान अशी तयार झालेली आहे. तर मी एका बाउलमध्ये घेते, गॅस ऑफ करते. तयार झालेली आहे. तर मी ते एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही ही पापडी भाकरी चपाती बरोबर खाऊ शकता. खूप टेस्टी झालेली आहे, कमी वेळात आहे. भाजी खूप टेस्टी झालेली आहे. सोपा व्हिडिओ आहे, अगदी 5 मिनिटाचा. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडीशी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.